नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल फेसबुकमध्ये. मित्रांनो, आपण सोयाबीन पेरणीच्या वेळेस पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये जे तणनाशक वापरतो plackar, ज्याच्यात की डायक्लोसुलम चौऱ्याऐंशी टक्के असा टेक्निकल घटक येतो, त्याचे रिझल्ट आपल्याला कसे मिळाले पाठीमागं पण तुम्हाला मी दाखवलं होतं. आज आपल्या सोयाबीनची आपण हार्वेस्टिंग करत आहोत, तर तत्पूर्वी हार्वेस्टिंगच्या अगोदर एक व्हिडिओ तयार करावा अशी आपली एक इच्छा झाली, कारण आजपर्यंत त्या प्लॉटमध्ये कसल्याही प्रकारचं तण आपल्या नाही आहे. तर त्याचे रिझल्ट कसे आलेले आहेत त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे आपलं सोयाबीनचं क्षेत्र, यामध्ये बघू शकता तुम्ही कसल्याही प्रकारचं तण आजपर्यंत मित्रांनो आलेलं नाही. आपण उगवणीपूर्वी अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये जे काही डायक्लोसोलम नावाचं तणनाशक वापरलं, ज्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी टक्के टेक्निकल घटक येतो, हे plackar नावानं आपण dharmraj crop guard कंपनीचं घेतलेलं होतं, त्याचे रिझल्ट तुम्ही पाहताय. कसल्याही प्रकारचं आजपर्यंत गवत नाही मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये आलेलं. पूर्ण तणविरहित प्लॉट राहिल्यामुळे आपल्याला जे काही पिकाचं संगोपन आहे ते व्यवस्थित करता आलं. ते बी बी एफ तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आपण पेरणी केलेली होती, त्याची सरी आहे. याच्यामध्ये जे पावसाचं अतिरिक्त पाणी होतं ते पाणी यामध्ये निघून जात असतं आणि पाणी थोडंसं वाहवटल्यामुळे या ठिकाणी मातीची काय थोडीफार चेंज झाली, त्यामुळं थोडंफार असं गवत आपल्याला उगवलेलं दिसतंय. ते बी आता दिसतंय मित्रांनो. पाठीमागाच्या ह्याच्यामध्ये आपण आपल्याला कसल्याही प्रकारचं गवत दिसलेलं नव्हतं. आपण यामध्ये खुरपणी वगैरे केलेली नाही आहे, फक्त एक वेळेस कुळपणी आपण केलेली होती. अशा पद्धतीने आपला रिझल्ट या तणनाशकाचे मिळालेले आहेत. तर पुढील वेळी ज्या वर्षी तुम्ही तुमची सोयाबीन पेरणी करताल त्यावेळेस तुम्हाला या औषधाचा वापर करायचा आहे, जेणेकरून तणाचं जे व्यवस्थापन आहे आपल्याला व्यवस्थितरित्या करणं शक्य होतं. हे तणनाशक वापरताना फक्त मित्रांनो एकच गोष्टीची काळजी घ्यायची आहे की औषधाचं प्रमाण जे आहे ते आपल्याला प्रति एकर याप्रमाणे वापरायचं आहे. म्हणजे कसं आहे, साडेबारा ग्रामची पुडी आहे मित्रांनो, बारा पॉईंट चार ग्रामची पुडी असते, तर हे प्रति एक एकरसाठी आपल्याला वापरायचे आहे. कमीत कमी आपल्याला दीडशे लिटर पाणी प्रति एकर याप्रमाणे फवारणीसाठी वापरायचे आहे. बरेच जण काय करतात, तीस चाळीस लिटर पन्नास लिटर पाण्यामध्ये फवारणी करून घेतात. यामध्ये औषधाचं जे काय व्यवस्थित सोल्युशन तयार होऊन जे जमिनीवर त्याचं कोटिंग व्हायचं ते व्यवस्थितरित्या होत नाही. बऱ्याच जणांना त्याचे व्यवस्थित रिझल्ट मिळत नाहीत. तण व्यवस्थापन न होता पिकावर त्याचा विपरीत परिणाम दिसायला होतो. त्याच्या मागचं कारण तेच आहे की आपण पाणी कमी वापरलेलं असतं. पाण्याचा पी एच बॅलन्स करून आपल्याला प्रति एकरी दीडशे लिटर पाण्यामध्ये बारा पॉईंट चार ग्रामची पुडी टाकायची आणि आपल्याला तणाचं व्यवस्थितरित्या व्यवस्थापन आपल्या शेतामध्ये करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत ते माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.